नमस्कार, तुमचं माझ्या किचनमध्ये अतिशय मनापासून स्वागत आहे व नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपल्याला बनवायचं आहे बेसन किंवा पिठलं. त्यासाठी इथे मी टोमॅटो, लसूण, कांदा पात व कोथिंबीर कापून घेतलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपल्याला त्या कढईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला तेल छान असं अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. फोडणीसाठी मी इथं शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. आता तेलामध्ये मी एक चमचा जिरे व एक चमचा मोहरी घालून छान असं तडतडून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरल्यामुळे आपल्या तेलाला छान असा फेस आलेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपल्याला अगदी पारंपरिक पद्धतीनं बनवलेलं बेसन किंवा पिठलं बनवून दाखवणार आहे. इथे आपली जिरी व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला ठेसून घेतलेल्या दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालून त्या देखील अगदी छान अशा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपला लसूण हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक लहान आकाराचा टोमॅटो कापून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. इथे आपल्याला टोमॅटो घातल्यानंतर एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे, कारण मिठामुळे आपला टोमॅटो लवकर असं शिजून होतो. इथे आपल्याला मीठ घातल्यामुळे हे सर्व हलवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला टोमॅटो मऊसूद शिजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे थोडंसं पाणी, साधारण एक चमचा पाणी घालून घेतलेलं आहे व यावरती एक झाकण ठेवून आपल्याला छान असा टोमॅटो मऊसूद शिजून घ्यायचा आहे. इथे साधारण पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो छान असा हलकासा मऊसूद झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये स्वच्छ चिरून घेतलेली कांद्याची पात घालून घ्यायची आहे. कांद्याच्या पातीमुळे आपलं पिठलं छान असं खमंग होतं, त्यामुळे कांद्याची पात ही ऑप्शनल आहे. इथं मी साधारण अर्धा वाटी कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात थोडीशी वाफली की ती कमी होते. आता दिसताना ती थोडीशी जास्त दिसत आहे. आता आपल्याला यामध्ये फ्रेश हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे कोथिंबीरचा वास हा छान असा येतो. आता आपल्याला हे सर्व साहित्य चमच्याच्या साहाय्याने छान असं हलवून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. तसंच इथे आपल्याला दोन चमचे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. हे आपलं घरगुती लाल तिखट आहे.
तिखट घातल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं हलवून घ्यायचं, त्यामुळं तिखट हे आपल्या सर्व मसाल्याला छान असं परतलं जाईल. इथे आपले सर्व मसाले परतून झालेले आहेत. आता आपल्याला फोडणीमध्ये साधारण दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. इथे इथे मी पाच जणांसाठी पिठलं बनवत आहे, त्यामुळे मी दोन ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. इथे आपल्या फोडणीला छान अशी दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या पिठलं हटताना गोळी होत नाही. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या फोडणीला छान अशी दणदणीत उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये बेसन पीठ थोडं थोडं घालून छान असं पिठलं हटवून घ्यायचं आहे. पिठलं पिठलं हटत असताना पिठाचे गोळे होऊ नये म्हणून इथे आपल्याला बेसन पीठ हे थोडं थोडं घालून छान असं पिठलं आपलं हटवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पिठलं हटत असताना एका उलपडीच्या किंवा उलथन्याच्या साहाय्यानं छान असं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे, त्यामुळं आपल्या पिठल्यामध्ये गोळे होणार नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता माझं पिठलं हटून झालेलं आहे. इथे आपल्या पिठल्याचे अजिबात गोळे झालेले नाहीत. आता आपल्याला याची छान अशी दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं पिठलं छान असं शिजून झालेलं आहे. तर मग खाण्यासाठी तयार झालेलं आहे आपलं गरमागरम पिठलं. तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.